साहेब आले होते केंद्राचा कनवाळ सरकारनं त्या साहेबाला पाठवलं साहेब आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच मदत देणार मदत बाजूला राहिली साहेब आणि रातोरात एक जाहीरनामा येतो रातोरात एक आदेश येतो सरकारचा आणि निर्यात बंदी त्या ठिकाणी केली जाते चाळीस रुपयाच्या आसपास पोहोचणार होता आमचा काढा आठ ते बारा रुपये आम्ही करायचं काय हा प्रश्न तुम्हाला आहे आम्ही करायचं काय साहेब तुम्ही आहात तुम्हाला ऐंशी हजार महिन्याला पगार पडणार आहे आणि तुम्हाला पगाराच्या दिवशी कळलं तुम्हाला तुम्ही काय साहेब काय करायचं शेतकऱ्यांची चार वर्षापासून ओटीएस करण्यासाठी बँकेची भांडताय बँकेच्या नजरेत गाफू धरडे खोरे आमचं सिव्हिल बसत नाही हो त्या शेतकऱ्यांना सन्मानानं त्याच्या घरातले डागिने विकले त्या शेतकऱ्यांना सन्मानानं पाहुण्याकडून पैसे आणले बत्तीस लाख रुपयाचं ओटीएस केलं आणि रातोरात गारपीट झाली कांदे गेले द्राक्ष गेले आणि त्याच्या पाहुण्याचे जे खांदे होते पाहुणा म्हणे घाबरू नको पाहुणा मीच आहे त्याचा मी म्हटलं घाबरू नको आपण तुला मदत करू आणि माझ्या खांद्याचे पैसे होणार नसते मी त्याला कशी मदत करू तो शेतकरी बोलत सुद्धा नाही मला त्याचं नाव घ्यायचं नाही असे जवळपास टाकळीपासून सुरू झाले वाघ साहेबांना माहिती आमची गाव टाकळीपासून सुरू झाले तर कातरवाडी पर्यंत ते बॉर्डरवरची गाव आहेत येवल्याला जो इरिगेशनचा पट्टा आहे तिकडे विकात पाणी आणतात लासर गावला जो इरिगेशनचा पट्टा आहे तिथलं विकतचं पाणी आणतात आणि त्या बागा आणि द्राक्ष आणि कांदे सगळं होते साहेब तीन लाख रुपयाचा कमी एकरी द्राक्षाला खर्च नाहीये कमी आणि कांद्याला दोन लाख रुपयाचा एकरी खर्च नाहीये कमी अडिशनल त्याच्यात हे पाण्याचे चार्जेस करा आमचे पंचनामे करून गेले आणि रातोरात आदेश काढला त्यातनं आउटपुट काय म्हणजे सगळ्या सिस्टमला हवं आम्ही मरण पत्करावं आम्ही मरण पत्करावासाठीच हे सिस्टम आमच्या तोंडी तुमच्या सारख्याच आपण रूपाने उभी राहिली आहे करायचं काय असते तुमच्या पिस्तुला गोळ्या त्या गाला माझ्या छाताडात गेहूं धक्का एक दाता जो म्हणजे हा जीव रडायचा नाहीये प्रारंभ जळून जळून मारण्यापेक्षा एकदाचा तुमच्या पिस्तुलाचा त्या गोळीचा बळी करू द्या मला तो पिस्तुला तो आहे आमच्यावर चालवण्यासाठी खाल्लेला दरुडे कोरावर तुमचे पिस्तुला तुमच्या लेखण्यात तलणार नाही अरे असता तुमच्या